बातमी भंडाऱ्यातून. भंडाऱ्याच्या पिंपळगावात शंकरपटाचा थरार पाहायला मिळालाय. शंकरपटाचा थरार पाहण्यासाठी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळतेय. मागील 4 दिवस सळसळत्या उत्साहात न्हावून निघाला असून काल शेवटच्या दिवशी वाऱ्याचा वेगाचा भिर्र थरार लाखो नागरिकांनी अनुभवलाय. त्या दुहेरी बैलजोड्या आकर्षणाचा विषय ठरला असून या शंकरपटात 5ही प्रथम पुरस्कार मध्य प्रदेशच्या जोडीनं पटकावलाय.
शताब्दी वर्ष म्हणून हा पिंपळगाव सडकचा शंकरपट यावर्षी आयोजित करण्यात गेला आणि या आयोजनाचा पूर्ण गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं एकत्रित हे आयोजन केलेलं आहे याचा परिणाम असा आहे की विदर्भात नव्हे तर महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट हा शंकरपट या ठिकाणी आपला आयोजित केला गेलेला होता.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय आमचे मार्गदर्शक आणि या भागाचे आमदार आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, या कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित असलेले आदरणीय माजी आमदार सेवकभाऊ वाघाळे पाटील, या कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित असलेले अमररत्न कवाडे महाराज.
भंडाऱ्याच्या पिंपळगावात शंकरपटाचा थरार पाहायला मिळालेला आहे. शंकरपटाचा थरार पाहण्यासाठी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. मागील 4 दिवस सळसळत्या उत्साहात हा शंकरपट सुरू आहे.